आणि वर्षावासचा कार्यक्रम या ठिकाणी आपण त्याचा अनुभव घेत आहोत. बौद्ध धम्मामध्ये वर्षावास कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम असतो आणि पावसाळ्यामध्ये आपण सर्व बौद्ध उपासक धम्मदेशनाचे कार्यक्रम आणि वर्षावासाच्या निमित्तानं पूजनीय भंतेजींच्याकडून मार्गदर्शन घेत असतो आणि त्याच्यामधूनच त्यांनी जो त्यांच्या मार्गदर्शनामधून काही संदर्भ दिले त्यामधून आपण कुशल कर्म करत राहिलं पाहिजे अशा पद्धतीचा म्हणजे मला भावलेला विषय मला वाटला तो मी आपल्यासमोर सांगत आहे. अनेक कार्यक्रमामध्ये, धम्माच्या कार्यक्रमामध्ये आपण कुशल कर्म केलं पाहिजे, चांगलं आचरण केलं पाहिजे अशा पद्धतीचे प्रवचन आणि मार्गदर्शन मिळत असतं. मग जेव्हा आपण अंतर्मनातून अंतर्मुख होऊन या विषयाचा विचार करत असतो तेव्हा खरोखरच व्यक्ती म्हणून आपल्यामध्ये अशा पद्धतीचे काही अकुशल कर्माच्या गोष्टी होतात का त्याचा आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. त्या पहिल्यांदा तर ज्या गोष्टी अशा पद्धतीच्या आपल्याला टाळता येऊ शकतात का, समजा माझ्याकडून एखादं अकुशल कर्म म्हणजे उदाहरणार्थ एखादं व्यसन असेल किंवा एखादी वाईट गोष्ट आपल्या हातून अनावधानानं होत असेल तर ते आपल्याला थांबवता येईल का? तर मला असं वाटतंय की या पद्धतीची काही गोष्टी आवर घालणं, त्याच्यापासून दूर राहणं. आता ज्या काही गोष्टी बदलता येत नसतील, ज्या गोष्टी आपल्याच्याने शक्य होत नाहीत बदलणं किंवा ज्या अकुशल आहेत त्या गोष्टीला आवर घालण्याचं काम आपल्या मनावरच अवलंबून असतं सगळं ते. उदाहरणार्थ एखादी गोष्ट, एखादं व्यसन असेल किंवा एखादी आपल्याकडून अनावधानानं घडणाऱ्या काही गोष्टी स्वभावातल्या असतील, रागामुळं असतील, द्वेषभावनेबद्दल असतील, त्या होऊ नयेत याची खबरदारी घेणं, ते टाळणं शक्य आहे ते टाळणं, जे टाळणं शक्य नाही त्याला जबाबदारीनं त्याला तोंड देणं आणि काही गोष्टीपासून दूर राहणं. मला असं वाटतंय की अनेक अशा पद्धतीच्या चांगल्या वचनाने, चांगल्या मार्गदर्शनाने आपलं मन शुद्ध होत असतं आणि मग आपल्या मनामधल्या द्वेषभावना निघून जातात, करुणा भावना आपली वाढत असते. अशा अनेक गोष्टी आपल्याला यातून करता येऊ शकतात. तसा हा जो विषय त्यांनी सांगितला, मला असं वाटतंय की तो विषय मूलतः असा असायला नाही पाहिजे. आपली या पद्धतीची आंबेडकरी चळवळीची वाताहत आपल्याला जशी वाटते तशी अजून तरी झालेली नाही, किंबहुना आपल्याला ती होऊ नये त्यासाठी आपल्याला सगळ्यांना प्रयत्न करायला पाहिजे. आणि आपल्या चळवळीचा, आंबेडकरी चळवळीचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे धम्म आहे आणि त्या धम्माच्या शिकवणीतून अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्याला आचरण करत असताना आपण ज्या फुले शाहू आंबेडकरी विचाराशी पाईक असणारी मंडळी काम करत असतो ते आपलं आचरण शुद्ध त्यातून होत असतं. खऱ्या अर्थानं आपण ज्या जो विचार आपल्याला धम्माच्या चौकटीनं दिला, समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्व याची जी शिकवणूक त्याच्यामधून दिली तीच खऱ्या अर्थानं आपली आंबेडकरी चळवळ पुढे घेऊन जाण्यासाठी, व्यापक करण्यासाठी त्याचा उपयोग आपल्याला निश्चितपणानं होत आहे. म्हणून आपली जी चळवळ आहे तिच्यावर आता एका वेगळ्या टप्प्यावर आपण सर्वजण लोक आलेलो आहोत. खास करून तुम्ही जर पाहाल या सभागृहात सुद्धा जर तुम्ही आलेल्या उपस्थित लोकांच्याकडे जर पाहाल सगळ्या, तर ही सर्वच मंडळी ही आपल्याला म्हणजे तरुणपण संपल्यानंतरच्या अवस्थेमधील म्हणजे सर्वसाधारण चाळीस ते पन्नास वयोगटातली तुम्हाला दिसून येतील. आता ही दिसून येतील म्हणजे काय, मग तरुण पिढी का नाही येत? तर तरुण मुलं या मार्गापर्यंत यायला तयार नाहीयेत. काही पालकांच्यामुळे काही लोक सोबत आले असतील मुलं आपली, परंतु म्हणजे इथली जी तरुण पिढी आहे, कारण की आपला भारत देश हा तसा तरुणांचा देश आहे. म्हणजे या अर्थानं की तरुणांची जी लोकसंख्या आहे म्हणजे अगदी पंधरा वयो वयोगटापासून चाळीस वयोगटापर्यंत किंवा पस्तीस वयोगटामधली सगळ्यात जास्त संख्या तरुणांची आपल्या देशामध्ये आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहीत आहे की या देशामधला किंवा कोणत्याही चळवळीमधला तरुण काय विचार करतो, त्याच्या डोक्यामध्ये काय आहे, त्याच्या त्याच्या मुखामध्ये कोणती गाणी आहेत, कोणता विचार आहे, त्याच्यावरून त्या देशाचं त्या समाजाचं भवितव्य घडत असतं. त्यामुळे आपल्या तरुण पिढीच्या मनात नेमकं काय आहे की जे भविष्यामध्ये आपल्या या चळवळीला सक्षम आणि ताकदवान करण्यासाठी किंबहुना तिचं नेतृत्व करण्यासाठी ती पिढी पुढे येत असताना त्यांच्या मनामध्ये काय आहे आपण विचार करणं आवश्यक आहे. आम्ही जेव्हा सामाजिक काम करत असताना, आपल्या राजकीय प्रक्रियेमध्ये काम करत असताना स्पष्टपणानं असं दिसून येतंय की तरुण पिढीमध्ये आज मोठ्या प्रमाणावर त्यांचे असणारे जे उपजीविकेचे मार्ग आहेत, त्यांच्या असणाऱ्या रोजगाराच्या संधी आहेत किंवा त्यांना त्यांना जे काही काम करायचं आहे त्यांच्या प्रगतीच्या दृष्टिकोनातून, त्यांच्या सुबत्तेच्या दृष्टिकोनातून त्याला अडचणी निर्माण झालेल्या आहेत. आज शिक्षणाचा पहिला टप्पा आपण जवळजवळ सगळ्यांनी पार केलेला आहे. म्हणजे प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये किमान एक तीन ते चार लोक हे पदवीधर असतात.
सरकारी नसेल तरी खाजगी नोकरीत का होईना कुठेतरी काम करत असतात. त्यामुळे शिक्षणाचा टप्पा तर आपण पार केलेला आहे, परंतु मुंबईसारख्या या आधुनिक शहरामध्ये धावत्या जगामध्ये जर आपल्याला धावायचं असेल तर त्या पद्धतीचं कौशल्य, त्या पद्धतीचं त्या पद्धतीचं काम आपल्याला करणं आवश्यक आहे. आणि हेच नेमकं त्यांच्या आर्थिक उन्नतीचं काम, त्यांच्या रोजगाराचं काम, म्हणजे अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर त्यांच्या भाकरीचा जो प्रश्न आहे किंवा भवितव्याचा जो प्रश्न आहे तर त्याच्या अनुषंगानं त्या मुलांच्या मनामध्ये आजही शंका आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की प्रबोधनाचं काम करत असताना त्यांच्या हाताला काम आणि त्यांच्या डोक्याला चालना देणारी गोष्ट करणं हेही मला वाटतंय की आपल्या चळवळीचं काम आहे. अशा पद्धतीच्या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये सुद्धा तरुण मुलं कशा पद्धतीनं सहभागी होतील आणि त्यांच्या मनामध्ये ज्या काही काही गोष्टी चाललेल्या आहेत त्या त्यांच्या मनामध्ये ज्या काही अपेक्षा आहेत त्या पूर्ण कशा होतील, कारण की कदाचित एक दोन तास बसून कदाचित ते ऐकायला ते ते या ठिकाणी उपस्थित राहू शकत नाही. बरीचशी मुलं मोबाईल किंवा बाकीच्या गोष्टीमुळे तेच पाहत राहतात आणि ते काही वाईटही अशातला भाग नाही. आज तुम्हाला सांगतो की तरुण पिढी ज्या पद्धतीचं आधुनिक शिक्षण या इंटरनेटच्या, सोशल मीडियाच्या, मोबाईलच्या माध्यमातून ते घेत आहेत ते सुद्धा फार फार महत्त्वाचं आहे. आणि मला असं वाटतंय की ते सुद्धा आज म्हणजे तुम्ही सांगतो की कदाचित हा कार्यक्रम इथं चालू आहे, परंतु हाच कार्यक्रम जर व्हायरल केला गेला तर समजा इथं समजा एक शंभर दीडशे लोक ऐकत असतील की कदाचित लाखो लोक ते ऐकतील. आणि माझा वैयक्तिक अनुभव असा आहे, आम्ही ही गोष्ट ओळखल्यानंतर आम्ही एक मूक नायक नावाचा एक यूट्यूब चॅनल तयार केला होता आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला जे काय वाटतंय, आपलं जे काय निरीक्षण आहे, आपलं काय सामाजिक प्रश्नाच्या बद्दलचं जे अवलोकन आहे ते मांडण्याचा, आंबेडकरी चळवळीबद्दलची भूमिका मांडण्याचा प्रयत्न केल्यानंतर असं लक्षात आलं की ती मोठ्या प्रमाणावर लोक पाहत असतात. एका दोन महिन्यामध्ये त्याचे सहा लाख लोकांनी तो व्हिडिओ पाहिले. याचा अर्थ असा की कदाचित ती तरुण पिढीची जी काही गरज आहे ती गरज भागवण्यामध्ये आपण कदाचित कमी पडत असू. म्हणून आंबेडकरी चळवळीला योग्य दिशेने आपल्याला घेऊन जायचं असेल तर आंबेडकरी चळवळीतला सगळ्यात महत्त्वाचा घटक जो युवक आहे, युवती आहे, या या लोकांच्या बरोबर आपल्याला काम करणं आवश्यक आहे. त्यांच्या मनामध्ये जी काही भावना आहे, जी काही खदखद आहे, तिला वाट करून देण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागेल. हा एक भाग त्याच्यातला मी आपल्याला सांगितला. त्याचबरोबर सध्या आणखी एक मोठं चॅलेंज आपल्या सगळ्यांच्या समोर येत आहे की राजकीय क्षेत्रामधली पिछाट होताना ते आपल्याला दिसून येते. म्हणजे एकूणच इथल्या संसदीय प्रक्रियेमध्ये आपला आपली जी काही प्रतिनिधित्व आहे ते आपल्याला कमी दिसून येत आहे आणि मूलतः या चळवळीमध्ये असणारा जो समुदाय पाहिजे किंवा जी तरुण पिढी पाहिजे ती कदाचित आपल्या विचाराच्या विरुद्ध असणाऱ्या प्रक्रियेमध्ये वेगवेगळ्या पक्षामध्ये किंबहुना जातीय मानसिकता असणाऱ्या, धार्मिकतेचा त्याला धार्मिकतेचा मुलामा असणाऱ्या पक्ष आणि संघटनेमध्ये जाताना आपल्याला तो दिसून येतो.
त्यामुळे या सगळ्यांना एक प्रकारचं राजकीय प्रशिक्षण देण्याची सुद्धा गरज आहे. आपण म्हणू की चळवळीत काम करताना कसलं आलंय प्रशिक्षण, पण तुम्हाला मी नम्रपणानं सांगतो, बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा त्यांच्या राजकीय कारकिर्दीच्या सुरुवातीला एक महत्त्वाची गोष्ट मांडली होती, ती आजच्या कालखंडात मला फार ती भावते. बाबासाहेब आंबेडकरांनी पॉलिटिकल ट्रेनिंग स्कूल नावाची गोष्ट नाईन्टीन फिफ्टी टूला मांडली होती की नव्यानं आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे, भारतीय संविधान आलेलं आहे, लोकशाही लागू आलेलं आहे, परंतु तिचा योग्य पद्धतीनं वापर करण्यासाठी इथली जर शिक्षित पहिली पिढी जर ट्रेन नसेल, आणि माझा एक याचा वैयक्तिक अनुभव पण असा आहे, प्रशिक्षण ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. आता उदाहरणार्थ आपल्याकडे या ठिकाणी गृहिणी बसलेल्या आहेत, त्या त्यांच्या संसार करत असताना एक प्रकारचं लाईव्ह ट्रेनिंगच त्यांच्या मुलाबाळांना देत असतात, मुलींना मुलांना. उदाहरणार्थ तरुण मुलगी असेल तर तुम्ही स्वयंपाक करत असताना तिला बरोबर घेऊन ते करता, म्हणजे एक प्रकारचं ते ट्रेनिंगच तुम्ही देत असता. समजा वडील असतील तर शिस्तीचं किंवा बाबा बाबा भवितव्याच्या दृष्टिकोनातून तो प्रत्यक्ष प्रत्यक्षरित्या ट्रेनिंग देत असतात. आपल्याला राजकीय आपल्या चळवळीमध्ये सुद्धा प्रशिक्षण मिळतं. आम्ही मोर्चामध्ये गेलो, मोठ्या नेत्यांच्या बरोबर आलो गेलो, आंदोलनामध्ये गेलो तर ते प्रशिक्षण मिळतं. परंतु आता कालखंड बदललेला आहे, आता इथल्या सगळ्या परिभाषा बदललेल्या आहेत, इथल्या वेगवेगळ्या ध्येय धोरणं, भारतीय संविधान असेल, इथले मूलभूत प्रश्न सोडवण्याच्या संदर्भामधले असलेले कायदे, ह्या सगळ्या गोष्टी अशा सहजासहजी आपल्याला ते कळून येत नाहीत, म्हणून आपल्याकडे त्या पोचत नाही. मला असं वाटतंय की एक प्रशिक्षित राजकीय पिढी घडवण्याचं एक मोठं मोठं काम आपल्या आंबेडकरी चळवळीमध्ये आहे. त्यामुळं एक प्रशिक्षित तरुण पिढी जर आपल्याला घडवायची असेल, आता उदाहरणार्थ हा भाग आहे मुलुंडचा, मोठ्या प्रमाणावर इथं आंबेडकरी चळवळीची मंडळी राहते, मोठ्या प्रमाणावर इथला बौद्ध समाजातलं इथं वास्तव्य आहे, परंतु राजकीय प्रतिनिधित्व नाही. त्याचं कारण असं आहे की आपल्याला आपली क्षमता, आपली शक्ती जी आहे ती कॅपिटलाइज करता येत नाही. इथल्या असणाऱ्या मतदारसंघ किंवा निवडणुका जिंकण्याचं कसं त्या पद्धतीचं प्रशिक्षित आपण नसल्यामुळं कदाचित ते आपल्याला करता येत नाही. त्यामुळं नुसती लोकांची संख्या उपयोगाची नाही. बाबासाहेबांनी जे खुले पत्र दिलं होतं, बाबासाहेब आंबेडकरांनी इथल्या भारत देशाचं संसदीय राजकारण करत असताना लोकशाही सक्षम करण्यासाठी जे खुलं पत्र दिलं होतं, ते आपण आता तीन तारखेला तीन ऑक्टोबरला जो वर्धापन दिन साजरा करतो, तर खऱ्या अर्थानं त्या खुल्या पत्राच्या आधारावर तो झाला. तर त्याच्यामध्ये त्यांनी नमूद केलेली गोष्ट होती की पक्ष म्हणजे काय, तर तो पक्ष म्हणजे मतदारांची संघटना. आणि मला असं वाटतंय जे विनोद भाऊंनी जी गोष्ट मांडली की बाबा खऱ्या अर्थानं आंबेडकरी चळवळीची वाताहत कशात होते, कारण की संख्येनं आपण भरपूर आहोत, परंतु मतदारांची संघटना नसल्यामुळं आपल्या पक्षाच्या आपल्या उमेदवाराला आपण मतदान न केल्यामुळे किंवा काही मतदारसंघामध्ये उमेदवारच नसतो, त्यात आपल्या मतदारांचाही दोष नाही. महाराष्ट्रातले असे अनेक मतदारसंघ आहेत की तिथल्या मतदारांनी रिपब्लिकन पक्षाच्या उमेदवाराला मतदान का केलं नाही, कारण की त्यांच्या मतदारसंघामध्ये रिपब्लिकन पक्षाचा उमेदवारच नाही, वर्षानुवर्ष उमेदवार नाही. त्यामुळे ही मतदारांची संघटना उभी करण्याच्या कामामध्ये आपल्या चळवळीचा आणि इथल्या तरुण पिढीचा फार महत्त्वाचा रोल आहे. मला तिसरी एक गोष्ट अशी वाटते की खरोखरच आपलं जे काही म्हणणं आहे, म्हणजे आज या ठिकाणी आपण अतिशय सुंदर असा कार्यक्रम आपण इथं धम्मदेशनेचा घेतला, पूजनीय भंतेजी या ठिकाणी आले, अतिशय चांगलं मार्मिकही त्यांचं भाषण आलं. परंतु आता काय झालंय की आता ह्याची जी माध्यमं बदललेली आहेत, समजा हेच वेगवेगळ्या माध्यमात, जसं की आता या ठिकाणी शूटिंग ते आमचे साहेब या ठिकाणी करतायत, आमचा सहकारी महेश या ठिकाणी शूटिंग करेल, कदाचित लाईव्ह करेल, लोकांच्या पर्यंत पोहोचवेल, त्याच्या अनेक लोकांच्या मोबाईलमध्ये रील्स जातात किंवा भाषणं जात असतात. त्यामुळे समाज माध्यम बदललेले. पूर्वी काय होतं की ठराविक वर्तमानपत्राची किंवा टीव्ही चॅनलची एक मक्तेदारी होती आणि त्याला थोडासा मागासवर्गीयांचा विषय आला की बातमी नाही. जसं की आता आपल्या महाबोधी विहाराची बी एवढी मोठी चर्चा, देशभरामध्ये आंदोलन चाललंय, परंतु प्रस्थापित मीडिया त्याची दखल घेत नाही. मंतेजींना माहीत असेल आम्ही प्रेस कॉन्फरन्स बोलावल्या, अगदी अतिशय चांगल्या ठिकाणी बैठका लावल्या, परंतु प्रस्थापित किंवा एस्टॅब्लिश मीडियाला त्याची दखल घेऊ वाटली नाही. अरे स्वातंत्र्य कालखंडापासून भगवान गौतम बुद्धांना ज्या ठिकाणी ज्ञानप्राप्ती झाली ते या ठिकाणी महाबोधी विहार त्या बौद्धांच्याच ताब्यात नाही. म्हणजे किती विजिबल असणारा हा अन्याय आहे, परंतु इथल्या मीडियाला त्याच्याबद्दल काही गांभीर्य वाटत नाही. नुसते हजारो नाही, लाखो लाखो लोकांचे मोर्चे खेड्यापाड्यामध्ये गोरगरीब बौद्ध जनतेचे निघत आहेत. पूजनीय भंतेजी स्वतः त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आहे, परंतु तरीही इथं कुणाला असं वाटत नाही की या पद्धतीच्या मोर्चाची बातमी द्यावी किंवा त्यांच्या बाजूने आपण काहीतरी बोलावं, काहीतरी चाललेलं आहे अशा पद्धतीची अपेक्षा असते. त्यामुळे मला असं वाटतंय की मला असं वाटतंय की आपल्या स्वतःचं सुद्धा माध्यमं याच्यामधून निर्माण केली पाहिजेत आणि ती लोकांच्या पर्यंत पोहोचवली पाहिजेत. आणि मला असं वाटतंय की इथला असणारा बौद्ध समाज कदाचित या सगळ्या धावत्या जगातल्या ज्या ज्या नवीन नवीन गोष्टी घडतात त्या लवकर स्वीकारतात आणि त्याच्यावर ते कॅपिटलाइज करतात आणि बातम्या किंवा वेगवेगळ्या रील्समध्ये ते येत असतात. आता जे काही अवेअरनेस मोठ्या प्रमाणावर देश पातळीवर आपल्याला दिसून येतोय तो ह्या डिजिटल टेक्नॉलॉजीच्या मुळं लोकांच्या पर्यंत तो जात आहे. म्हणजे आम्ही एखादं पोस्टर जरी कुणी काढलं तर ते लगेच व्हॉट्सॲपवर फॉरवर्ड करतो, लोकांच्या पर्यंत ते जातं. एखादी चांगली गोष्ट, चांगलं ज्ञान, जसं की भंतेजींनी या ठिकाणी धम्मदेशना देत असताना जी काही माहिती घेतली ती कदाचित आपल्याला इथल्या ऐकलेल्या शंभर लोकांना आहे, परंतु ती जर व्हायरल झाली तर लाखो लोकांच्या पर्यंत ती जाईल. आम्ही सकाळी इथे येत असताना आपल्याला या विषयावर काहीतरी समजून घ्यावं लागेल म्हणून मी सकाळी एक तास धम्मदेशना दिली जाते. वर्षावास म्हणजे नेमकं काय हे सगळं आज उपलब्ध आहे. आणि मा-, तुमच्या माहितीसाठी सांगतो की आपल्या राज्यातली अनेक माणसं मोठे पुढारी जे काय भाषण देत असतात ते सकाळी येताना पहिले त्यांच्या मोबाईलवर पाहत असतात की या विषयाचं बोलायचं काय. आणि खरं आहे ते, एवढं जग आपल्याला जवळ आलेलं आहे. म्हणजे आणि दुसरं असं की आता समजा त्या मीडियानं नाही बातम्या दिल्या, आणि दुसरी गोष्ट अशी की आता आंतरराष्ट्रीय मीडिया तो सुद्धा उपलब्ध झालेला आहे. इथं सेन्सॉर बोर्ड तुम्हाला एखादी गोष्ट चळवळीची दाखवू देत नसेल तर तुमच्या इकडं नेटफ्लिक्स सारख्या किंवा बी सी सी सारखी गोष्ट आंतरराष्ट्रीय पातळीवरती दाखवते. त्यामुळे ह्या जातीपातीचा सगळाच रोष ह्या डिजिटल तंत्रज्ञानामध्ये संपलेला आहे. त्यामुळे उद्या एबीपी माझानं तुमची बातमी नाही दाखवली तरी सुद्धा एखादा तुमचा यूट्यूब चॅनल किंवा तुमच्या मोबाईलपर्यंत, घरापर्यंत ती बातमी किंवा ती माहिती तुम्हाला देऊ शकते. त्यामुळे हळूहळू जशी प्रगती होते, धावतं जग जसं जसं आपण आत्मसात करू तसे जाती आणि धार्मिक जे भेद होते ते आपल्याला कमी होतात. आणि त्यामुळं काय झालंय त्याचा खरा आपण उपयोग करून घेतो. आज वेगवेगळ्या ठिकाणी आपली जी मुलं शिकत आहेत, आम्ही ज्यावेळेस आमच्या आठवले साहेबांच्या विभागामधून ज्या फॉरेन स्कॉलरशिपचा जो विषय येत असतो, तुम्हाला आश्चर्य वाटेल की एक दहा वीस वर्षापूर्वी बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर, महात्मा फुलेंच्या जीवनावर अभ्यास करणाऱ्या लोकांच्या पीएच डीज होत्या. आपण अनेक गाण्यामध्ये म्हणतो, बोलतो ना की आपण आकाशही मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे. म्हणजे आता जे अभ्यास करणारा जो वर्ग तरुणांचा झालेला आहे तो स्पेस सायन्सचा अभ्यास करतो, पेट्रोकेमिकलचा अभ्यास करतो, डिजिटल टेक्नॉलॉजी, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा अभ्यास करतो आणि जगातल्या जवळजवळ सगळ्याच गोष्टीमध्ये हा जो बौद्ध समुदाय त्यांच्या मूलभूत शिकवणीमुळे, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारामुळे अभ्यास करू लागलेला आहे, तिथं पोहोचू लागलेला आहे. तुम्ही इथं जॉब नाही ना दिला तर आम्ही अमेरिकेत जॉब करतो, तुम्ही जर आम्हाला इथं कुठं नाकारलं तर आम्ही त्याच्या पुढे जाऊ शकतो. त्यामुळे कदाचित ही प्रगती विचारा जी फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराने समुदायामध्ये आलेली, तिला आता कोण थांबवू शकत नाही. उद्या आरक्षण असो नसो, कुणी अडवणूक करो न करो, हा समुदाय विचारानं प्रगल्भ होत असल्यामुळे तो पुढे पुढेच जात राहणार आहे. परंतु ही गोष्ट नाकारता येणार नाही, इथल्या तरुण पिढीला आपल्याला सोबत घेऊन त्या तरुण पिढीला पुन्हा एकदा जो फुले शाहू आंबेडकरी विचाराचा जो प्रवाह आहे ज्या विचाराची जी ज्योत आहे ती प्रज्वलित करण्यासाठी त्यांच्या सोबत आपल्याला काम करावं लागेल. मला असं वाटतंय की धम्मदेशनाच्या किंवा वर्षावासाच्या कार्यक्रमामध्ये फार जटिल, व्यापक, वेगवेगळ्या गोष्टी आपण बोलणं अपेक्षित नाही, परंतु एक आपल्याला संधी असते, त्याच्यामध्ये आपल्याला विचार मांडता येतील. जास्त न बोलता आपण सगळ्यांनी ज्या पद्धतीचा भंतेजींनी जो उल्लेख केला की आपल्याला महाबोधी विहाराच्या संदर्भामध्ये जी काही मोठी चळवळ या ठिकाणी महाराष्ट्रात उभी राहत आहे आणि तीही कोणत्याही राजकीय सगळे आपले जे काही संबंध असतील, हितसंबंध असतील ते बाजूला ठेवून बौद्ध अनुयायी म्हणून आपण ती एक करत आहोत. ती मोठ्या संख्येनं आपण चौदा ऑक्टोबरच्या दिवशी आपण ती दाखवणार आहोत. या कामी आपण, कारण काय झालंय की वरवर पातळीवर चर्चा होत असते, परंतु प्रत्यक्ष वस्त्यामध्ये, गावामध्ये, एखाद्या झोपडपट्टी परिसरात किंवा आपल्या समुदायापर्यंत ही गोष्ट जोपर्यंत जात नाही तोपर्यंत लोकांची ती चळवळ, लोकसहभाग असल्याशिवाय ती वाढणार नाही. त्यामुळे हा कार्यक्रम आपण अगदी खालच्या स्तरापर्यंत घेऊन जाऊया. या निमित्तानं आपल्या वर्षावास कार्यक्रमाच्या निमित्त आपण सर्व बौद्ध उपासक या ठिकाणी एकत्र आलो, त्या निमित्तानं आपल्याला काही हितगुज करता आलं. मला असं वाटतंय की ही एक आनंददायी गोष्ट आपल्या सगळ्यांच्या सारखी मलाही झालेली आहे. या निमित्तानं एवढं मनोगत मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत. त्याच पद्धतीनं आपल्या रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं सुद्धा जी तयारी होत आहे, अजित भाऊ रणदिवे या ठिकाणी आलेले आहेत, अनेक पदाधिकारी आहेत. त्यानंतर त्यांनीही या ठिकाणी बसेस वगैरे करून आपल्या लोकांना या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी सहकार्य त्यांचं सगळ्यांचं राहणार आहे. त्यांनी त्या पद्धतीचं कामही केलेलं आहे असं या ठिकाणी मी नमूद करतो.
धन्यवाद. डॉक्टर मोरे साहेब यांनी मार्गदर्शन करताना फार महत्त्वाच्या बाबी मांडलेल्या आहेत की तरुणांचा सहभाग नसणं ही फार मोठी खंत आहे. खूप खूप त्यांनी मार्गदर्शनामध्ये काही मुद्द्यांवरती भर दिलेला आहे की ह्या असे कार्यक्रम आहे, या कार्यक्रमामध्ये तरुणांचा सहभाग असला पाहिजे. इलेक्ट्रॉनिक मीडियामार्फत आपण हे व्हायरल केलं पाहिजे. आणि बोलताना असंही जाणवलं की राजाश्रय असल्याशिवाय धर्म वाढत नाही. एवढं चांगलं मार्गदर्शन त्यांनी आपल्याला इथे दिलेलं आहे आणि महाबोधी मुक्ती विहारासाठी ते प्रयत्न करत आहेत. त्याच्यासाठी लगेच इथल्या इथे आमचे विनोद जाधव साहेब आणि अजित भाऊ रणदिवे यांनी लगेच घोषणा केली की या महाबोधी मुक्त विहाराचं जे आंदोलन होईल त्यामधून मुलुंडमधील दोन बसेस ते आयोजित करणार आहेत. तर एवढं मोठे आपल्याकडे कार्यकर्त्यांचं या आंदोलनामध्ये सहभागी करून घेण्यासाठी असे नेते मंडळी आहेत, यांचं मी सर्वांतर्फे स्वागत करतो.